मित्रांनो, सध्या अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वात हॉट बातमी कोणती तर संगमनेर तालुक्यातील प्रस्तावित आश्वी अप्पर तहसील कार्यालय. संगमनेर तालुका हा नगर जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका आहे. त्यामुळे प्रशासनाला काम करताना अडचण होते असं प्रशासनाचं म्हणणं आहे. त्यामुळे या तालुक्यात दोन तहसील कार्यालय देण्याचा सरकारचा विचार आहे. आता ही झाली पहिली बातमी, पण दुसरी बातमी त्याहून महत्त्वाची आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व संगमनेरचे माजी आमदार बाळासाहेब थोरात यांनी या प्रकरणाला प्रखर विरोध केलाय. हे षडयंत्र आहे असा त्यांनी आरोप केलाय. राजकीय स्वार्थासाठी ही तोडफोड असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. हा प्रकार नेमका काय आहे, संपूर्ण प्रकरण काय आहे, थोरातांचा आरोप काय आहे, सरकारच्या डोक्यात काय आहे, या सगळ्या प्रश्नांचा व संपूर्ण प्रकरणाचा आपण आज आढावा घेऊ. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. संगमनेर तालुक्यात 14 महसूल मंडळे व 174 महसुली गावे आहेत. संगमनेर तालुक्यात एक वर्ग ब ची नगर परिषद व 144 ग्रामपंचायती आहेत. या सर्वांचा ताण एकट्या संगमनेर तहसील कार्यालयावर आहे. त्यामुळे प्रशासनाला अडचण येत आहे असं प्रशासनाचं म्हणणं आहे. त्यामुळे संगमनेरच्या तहसील कार्यालयाला जोड म्हणून आश्वी बुद्रुक येथे अप्पर तहसील कार्यालय करण्याचा विचार प्रस्तावित आहे. 17 जानेवारी 2023लाच याबाबत संगमनेरच्या तहसीलदारांनी प्रस्ताव पाठविला होता. आता 2 दिवसांपूर्वी याबाबत अध्यादेश काढण्यात आला. या प्रकरणानंतर मात्र माजी आमदार बाळासाहेब थोरात यांनी हे षडयंत्र असल्याचा आरोप केला. संगमनेरचा विकास व एकजूट मोडण्यासाठी पूर्णपणे राजकीय उद्देश ठेवून प्रशासकीय सोयीच्या नावाखाली संगमनेर तालुक्याची मोडतोड करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे असं थोरातांचं म्हणणं आहे. प्रस्तावित विभाजन हे राजकीय हेतू ठेवून करण्याचा कुटील डाव सत्ताधाऱ्यांचा असून संगमनेर तालुक्याची मोडतोड कदापिही सहन करणार नाही असा गर्भित इशारा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी दिला. आता संगमनेर तालुक्यातील आश्वीला तहसील कार्यालयाची आवश्यकता आहे का, याची काही कारणे प्रशासनाने सांगितली. प्रशासन म्हणते, संगमनेर तालुक्यातील 30 गावे ही शिर्डी विधानसभा मतदारसंघाला जोडली गेलेली आहे. आश्वी बुद्रुक मंडळ व आजूबाजूचे शिबलापूर मंडळ, पिंपरणे मंडळातील गावांचा समावेश आहे. आश्वी बुद्रुक मंडळ व आजूबाजूचे शिबलापूर, पिंपरणे, संगमनेर खुर्द, समनापूर ही एकूण 5 मंडळे प्रवरा नदीच्या प्रवाहाखालील मंडळे आहेत. येथील शेती ओलिताखालील आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे बांधावरील वाद, शिवरस्त्यांचे वाद येथे मोठ्या प्रमाणात आहेत. हे वाद सोडविण्यासाठी संगमनेरची महसूल यंत्रणा अपुरी पडते हे मुख्य कारण सांगण्यात आले आहे. याशिवाय संगमनेरच्या मुख्यालयात नागरीकरण, शहरीकरण, लोकसंख्या वाढ, राजशिष्टाचार आदी कामांच्या व्यापामुळे कर्मचाऱ्यांवर लोडही जास्त आहे. संगमनेरची 2011 सालची लोकसंख्या 4,87,939 होती. ही जिल्ह्यातील इतर तालुक्यातील सर्वात जास्त लोकसंख्या आहे.
त्यामुळेच याचे विभाजन करून प्रशासनावरील ताण कमी करण्यासाठी आश्वी येथे स्वतंत्र तहसील कार्यालय देण्याची सरकारची योजना असल्याचे सांगितले जाते. आता संगमनेर तालुक्यातील एकूण लोकसंख्या पाहिली तर 4,87,939 आहे. त्यातून 1,69,816 एवढी लोकसंख्या स्वतंत्र आश्वी तहसील कार्यालयात विभक्त करण्याचे शासनाचे धोरण आहे. असे झाल्यास संगमनेर तहसील कार्यालयात 3,18,123 एवढी लोकसंख्या राहील. पर्यायाने काम करणे सोपे जाईल, असे प्रशासनाचे म्हणणे आहे. आश्वी तहसील कार्यालयात कोणते तलाठी कार्यालय स्वतंत्र करण्याचे नियोजन आहे ते आपण पाहू. पहिलं, आश्वी बुद्रुक महसूल मंडळ. त्यात येतात आश्वी बुद्रुक, उमरी, औरंगपूर, चिचपूर बुद्रुक, निमगाव जाळी, रहीमपूर ही तलाठी कार्यालय. दुसरं, शिबलापूर महसूल मंडळ. त्यात येतात शिबलापूर, आश्वी खुर्द, खळी, चणेगाव, मालुंजे, शेडगाव ही तलाठी कार्यालय. तिसरं, पिंपरणे महसूल मंडळ. त्यात येतात पिंपरणे, अंभोरे, ओझर बुद्रुक, कनोली, कोल्हेवाडी, जोर्वे, वाघापूर ही तलाठी कार्यालय. चौथं, संगमनेर खुर्द महसूल मंडळ. त्यात येतात संगमनेर खुर्द, चंदनापुरी, झोळे, देवगाव, निमज, सावरगाव तळ, हिवरगाव, हिवरगाव पावसा, समनापूर ही तलाठी कार्यालय. पाचवं, समनापूर महसूल मंडळ. त्यात येतात समनापूर, कोकणगाव, पोखरी हवेली, वडगाव पाण, सुकेवाडी ही तलाठी कार्यालय. आता ही तोडफोड करून संगमनेर तहसील कार्यालयात कोणते गाव ठेवण्याचे नियोजन आहे ते आपण पाहू. संगमनेर बुद्रुक महसूल मंडळ. त्यात येतात संगमनेर बुद्रुक, गुंजाळवाडी, चिखली, जवळे कडलग, पिंपळगाव कोंझिरा, वडगाव लांडगा ही तलाठी कार्यालय. दुसरं, तळेगाव महसूल मंडळ. त्यात येतात तळेगाव, चिंचोली गुरव, निळवंडे, मेंढवण, लोहारे, वडझरी बुद्रुक ही तलाठी कार्यालय. तिसरं, निमोण महसूल मंडळ. त्यात येतात निमोण, नान्नाज दुमाला, पळसखेडे, परेगाव बुद्रुक ही तलाठी कार्यालय. चौथं, घुलेवाडी महसूल मंडळ. त्यात येतात घुलेवाडी, चिकणी, मालदाड, राजापूर, वेल्हाळे, सायखिंडी ही तलाठी कार्यालय. पाचवं, धांदरफळ बुद्रुक महसूल मंडळ. त्यात येतात धांदरफळ बुद्रुक, धांदरफळ खुर्द, नांदुरी दुमाला, पेमगिरी, सांगवी, सावरचोळ ही तलाठी कार्यालय. सहावं, डोळासणे महसूल मंडळ. त्यात येतात डोळासणे, जवळे बाळेश्वर, पिंपळगाव देपा, वरुडी पठार, सारोळे पठार ही तलाठी कार्यालय. सातवं नांदूर खंदरमाळ महसूल मंडळ, त्यात येतात नांदूर खंदरमाळ, आंबी खालसा, खंदरमाळवाडी, जांबूत बुद्रुक, हिवरगाव पठार ही तलाठी कार्यालय. आठवं घारगाव महसूल मंडळ, त्यात येतात घारगाव, अकलापूर, आंबी, आंबी दुमाला, कवठे बुद्रुक, बोटा, वनकुटे ही तलाठी कार्यालय. नववं साकूर महसूल मंडळ, त्यात येतात साकूर, खांबे, दरेवाडी, बिरेवाडी, मांडवे बुद्रुक, वरवंडी ही तलाठी कार्यालय. आता थोरातांचा आरोप नेमका काय आहे ते पाहू. थोरात म्हणतात, संगमनेर शहराच्या अगदी जवळ असलेली गावेही संगमनेर तहसील कार्यालयापासून वेगळी करण्यात येणार आहे. त्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास होणार आहे. तालुक्यातील जनतेला राजकीय दबावातून जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न सुरू आहे, मात्र तो कदापि सहन करणार नाही. हा स्वातंत्र्य सैनिकांचा तालुका असल्याने या अन्यायकारक निर्णयाविरोधात मोठे जनआंदोलन उभारले जाईल. थोरात पुढे म्हणतात की संगमनेर खुर्द व समनापूर ही महसूल मंडळे संगमनेर शहराच्या अत्यंत जवळची आहेत. याशिवाय पिंपळगाव माथा, सावरगाव तळ हे पश्चिमेतील गावे ही आश्वीला जोडणार आहेत. तसेच सुकेवाडी, खाजापूर, वडगाव पान ही गावेही आश्वीला जोडणार आहेत. हा कोणता न्याय आहे? संगमनेरची केलेली तोडफोड आश्वीला बळजबरीने जोडलेली गावे पाहिली तर फक्त राजकीय हेतूने सुरू आहे असं थोरातांचं म्हणणं आहे. कारण हे प्रकरण 2023ला सुरू झालंय व तेव्हा राधाकृष्ण विखे हेच महसूल मंत्री होते. त्यामुळे थोरातांनी केलेल्या आरोपावर आता सरकारकडून काय निर्णय होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.